शिक्षकांची झालेली बदली रद्द करावी या प्रमुख मागणीसाठी पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर इजदे ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेला टाळं ठोकलं होतं. तरी देखील प्रशासनाने मागणीची दखल न घेतल्यामुळे ग्रामस्थांनी आता रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. शिवसेना तालुका उपप्रमुख केशव खेडकर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार, पंचायत समिती आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनामध्ये म्हटलं आहे की चिंचपूर येथील जिल्हा परिषद शाळेमधील शिक्षकाचे अन्यायकारक समायोजन रद्द करावे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये यावर्षीचा पट 66 आहे. नियमानुसार त्यासाठी 3 शिक्षकांची पदस्थापना आवश्यक आहे. तरी देखील प्रशासनानं मागील वर्षांच्या पटाचे कारण दाखवून एका शिक्षकाचे अन्यत्र समायोजन केलं आहे आणि हे होऊ नये यासाठी संबंधितांना 3 वेळा पत्रव्यवहार केला, तरी देखील दखल न घेतल्यामुळे मागील काही दिवसांपासून शाळा बंद आंदोलन चालू आहे. पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेमध्ये न पाठवण्याचा निर्णय घेतलाय आणि शाळेला टाळाही ठोकला आहे. तरी देखील प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे 18 जानेवारी रोजी सकाळी चिंचपूर इजदे फाटा येथे समस्त ग्रामस्थ रास्ता रोको करणार आहेत असा इशारा या निवेदनामध्ये दिला आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसानीचे आता पंचायत समिती शिक्षण विभाग कशा प्रकारे पाहतो आणि यातून काय मार्ग काढतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर याप्रसंगी नायब तहसीलदार भानुदास गुंजाळ यांनी निवेदन स्वीकारलं. याप्रसंगी जालेंद्र खेडकर, किसन खेडकर, उमेश रुईकर, शहादेव नागरगोजे, सरपंच विजय मिसाळ, राजेंद्र डोळे, आकाश पालकर, सिराज पठाण, शिवाजी डोळे, अंकुश मिसाळ, गोकुळ वाघमारे, बाळू खेडकर, गणेश खेडकर, केशव खेडकर, सुदर्शन खेडकर, विनायक खेडकर, सुनील लोखंडे, निलेश खेडकर, भास्कर खेडकर, किरण नागरगोजे, विठ्ठल नागरगोजे, अंकुश सानप, निलेश खेडकर, सोमनाथ नागरगोजे आदी हजर होते.
प्राथमिक शाळा जिल्हा परिषद चिंचपूर इजदे येथे पालक लोकांनी एका खेडकर मॅडम व शेकडे यांची प्रशासनाने इथून बदली केलेली आहे. त्या संदर्भात आज गेली 5 दिवस झालं चिंचपूर इथे शाळेला ग्रामस्थांनी कुलूप ठोकलेलं आहे, तरी पण याची प्रशासन दखल घेत नाही आहे. हर दिवस येत आहे प्रशासन येत आहे, पण ते उडवाउडवीचे उत्तर देऊ राहिलेत. त्याच्यामुळे ग्रामस्थ खूप तापलेले आहेत. ग्रामस्थ कुलूप खोलून द्यायला तयार नाही आहेत, तरीही पण प्रशासन त्याची जबाबदारी घ्यायला तयार नाही. यामुळे मुलांचं नुकसान होऊ राहिलं आहे. प्रशासन याबद्दल काही बोलायला तयार नाही, उडवाउडीचे उत्तर देऊ राहिले. त्याबद्दल काहीतरी प्रशासनाने निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर सर्वस्वी ग्रामस्थाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केलं जाईल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचपूर इजदे गेल्या 5 दिवसापासून इथं शाळा बंद आहे, तरी आम्ही आज पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तहसीलला आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तरी बदली कॅन्सल होईपर्यंत आम्ही रस्त्यावर उपोषण करणार आणि मुलासहित पालकसहित तरच आम्ही रस्ता बंद करणार.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.